नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसापूर्वी नशीबवान या नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांबरोबर शेअर केला. यामध्ये लोकप्रिय अभिनेते अजय पुरकर आणि अभिनेत्री नेहा नाईक यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. याशिवाय मुलगी झाली हो या मालिकेतील अभिनेत्री प्राजक्ता केळकर सुद्धा नशीबवानमध्ये झळकणार आहे. आता नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर वाहिनीवरील कोणती जुनी सिरियल प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दल गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर चर्चा रंगल्या होत्या. येत्या काही दिवसात स्टार प्रवाह वाहिनीवर जवळपास चौदा महिने अधिराज्य गाजवणारी लोकप्रिय मालिका बंद होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या मालिकेत अनेक लोकप्रिय कलाकार महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहे. या मालिकेचं नाव आहे थोडं तुझं आणि थोडं माझं. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका गेल्या वर्षी सतरा जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळवली. लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वेचं अनेक वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक असल्यानं या मालिकेची सर्वत्र विशेष चर्चा झाली. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार आहे. येत्या पंचवीस ऑगस्टला या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस असेल. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला गेल्या चौदा महिन्यात टी आर पीसुद्धा चांगला मिळाला होता. शिवानीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे या मालिकेने सुरुवातीपासून कायम टॉप फाईव्हमध्ये आपली जागा निर्माण केली होती. याशिवाय शिवानी आणि समीर परांजपे यांची फ्रेश जोडीसुद्धा प्रेक्षकांना खूप आवडली होती. शिवानी सुर्वेच्या मालिकेचं कथानक गेल्या दिवसांपासून अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. आता लवकरच रणजितचं सत्यसुद्धा सर्वांसमोर उघड होणार आहे. याच दरम्यान मानसी तिच्या गायत्री बहिणींना रणजितने सांगितलेल्या गोष्टी जर खऱ्या असतील तर तुझं माझं आजवर कधीही न पाहिलेलं रूप बघाल अशी सक्त ताकीद देणार आहे. दरम्यान थोडं तुझं थोडं माझं ही मालिका रोज रात्री नऊ वाजताच्या स्लॉटला प्रसारित केली जाते. त्यामुळे आता ही मालिका बंद झाल्यानंतर रात्री.